नमस्कार. सरकारी रुग्णालयाच्या आवारात दारूच्या नशेत हाणामारी, दगडाने ठेचून एकाचा खून, आरोपीला झाली अटक. काय घडले नेमकं पाहूयात, पण त्या अगोदर जर आमचं चॅनल सबस्क्राईब केलेलं नसाल तर हॅलो सोलापूर न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशा महत्त्वपूर्ण बातम्या आपणास लवकरात लवकर पोहोचतील. या संदर्भात मिळालेली अधिक माहिती अशी की शहरातील शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालयाच्या आवारात मंगळवारी पहाटे 4:30च्या सुमारास दोन मद्यधुंद व्यक्तीमध्ये झालेल्या भांडणात एका बेघर व्यक्तीचे दगडाने ठेचून निर्घृण हत्या करण्यात आली आहे. या घटनेमुळे रुग्णालयाच्या सुरक्षेच्या ढिसाळ व्यवस्थेवर तसेच बंद पडलेल्या CCTV यंत्रणेवर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार शांताराम शिवराम गोपनारायण, राहणार धुसर, हे रुग्णालयाच्या आवारात झोपले असताना दोन मद्यधुंद व्यक्तीमध्ये किरकोळ कारणावरून वाद झाला. वाद एवढा वाढला की त्यातील एकाने शांतारामवर दगडाने वार करत त्याला ठेचून मारत खून केला. आरोपीसुद्धा या झटपटीत जखमी झाला असून त्याच्यावर सध्या त्याच रुग्णालयात उपचार सुरू आहेत. पोलिसांनी त्याला ताब्यात घेतले असून तो शुद्धीवर आल्यानंतरच घटनेमागील नेमके कारण समोर येईल, अशी माहिती पोलिसांनी दिली आहे. अकोला वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालयाच्या आवारात सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा उपस्थित होत आहे. वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालय परिसरात ही घटना घडल्यामुळे या ठिकाणच्या सुरक्षा यंत्रणेचा प्रश्न पुन्हा एकदा उपस्थित होत आहे. या ठिकाणी बेघर व्यक्ती वास्तव्य करत असून त्यांच्यात वारंवार वाद व हाणामारी होत असल्याचे निदर्शनास आले आहे. त्यामुळे रुग्ण आणि त्यांच्या नातेवाईकांची सुरक्षितता धोक्यात येत आहे. विशेष म्हणजे रुग्णालयातील अनेक वार्ड आणि महत्त्वाच्या ठिकाणी बसवलेले CCTV कॅमेरे अनेक दिवसापासून बंद आहेत. पोलीस तपासात अडथळा येत आहे. घटनेनंतर नागरिकांमध्ये संतापाची लाट पसरली आहे. त्यांनी रुग्णालय प्रशासनाकडे सुरक्षा व्यवस्था कडक करण्याची जोरदार मागणी केली आहे. अकोला शहरातील शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालयाच्या आवारात मंगळवारी पहाटे 4:30च्या सुमारास मद्यधुंद व्यक्तीमध्ये झालेल्या भांडणात एका व्यक्तीचा दगडाने ठेचून खून, आरोपीला झाली अटक. अकोला वैद्यकीय महाविद्यालयातील सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर. सोलापूर जिल्ह्यासह राज्यातील मोजक्या निवडक व महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा हॅलो सोलापूर न्यूज चॅनल आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.